नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. पराठे लहान मुलांना खूप आवडतात आणि मेथीचे पराठे हेल्दी आणि टेस्टी सुद्धा आहेत. ज्यांना भाज्या खायच्या नसतात मुलांना, त्यावेळी तुम्ही असे पराठ्यामधून भाज्या घालून देऊ शकता आणि खूप छान असे टेस्टी बनतात हे पराठे. ते एकदम योग्य पद्धतीने केले तर हे पराठे खूप छान असे सॉफ्ट आणि चांगले बनतात. त्याच्यासाठी आता मी इथं मेथी घेतलेली आहे. मेथीची भाजी थोडीशी देठासकट घेतलेली आहे मी, छोटे देठ पण ठेवलेले आहेत, नुसतीच पानं नाही घेतलेली. आणि एकदम बारीक अशी मेथी ही चिरून घ्यायची, पहिला चॉप करून घ्यायची सगळी, एकदम बारीक चिरायची, जितकी बारीक चिरता येईल आपल्याला तितकी बारीक चिरायची आहे. आणि आता ही मी परातीमध्ये थोडी काढलेली आहे. मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आणि नितळत ठेवलेली मेथीची भाजी, आणि पूर्ण पाणी त्याच्यातलं निथळल्यानंतर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि थोडंसं गव्हाचं पीठ एक अर्धी वाटी होईल आणि अर्धी वाटी मैदा, हे दोन पीठं मी मिक्स घेतलेली आहेत. आणि थोडं थोडंसं मीठ चवीनुसार घालून थोडं थोडं पाणी घालत याचं चांगलं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. मोठी अशी परातच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला चांगली व्यवस्थित कणिक मळता येईल. एकदम जितकं सॉफ्ट तुम्ही कणिक मळाल तितकं पराठा हा छान होतो, कारण आपल्याला त्याच्यामध्ये जे स्टफिंग भरायचं असतं ते थोडंसं पातळ होतं आणि कणिक पण तशीच पातळ व्हायला पाहिजे. पातळ म्हणजे एकदम नाही, पण सॉफ्ट झाली पाहिजे. जितकी सॉफ्ट होईल कणिक तितकं छान पराठा आपल्याला लाटता येतो. त्याच्यासाठी आता मी झाकून ठेवलेले एक 15 ते 20 मिनटं. आणि इथं खलबत्त्यामध्ये मी एक लसूण आणि आलं 1 इंचचा तुकडा घेतलेला आहे. लसूण सोलून घ्यायचा आहे आणि अशी बारीक पेस्ट असं चेचून करायचे आहे. लसूण आणि आलं घातल्यामुळे पराठ्याला एक छान एक स्वाद येतो, खूप छान टेस्ट येते. त्याच्यासाठी आलं आणि लसूण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा उकडून घेतलेला एक बटाटा मी स्मॅश करून घेते. आपण पहिला स्टफिंगसाठी आता इथं मी स्मॅश करून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली आहे मेथी, एकदम बारीक बारीक चॉप केलेली आहे मेथी आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. हिंग आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. 2 चमचे लाल तिखट, मी हिरवी मिरची नाही वापरलेली, तुम्ही घालू शकता हिरवी मिरचीसुद्धा पेस्ट करून. मी तर लाल तिखट काश्मीरी लाल मिरची पावडर ही वापरलेली आहे.
आणि धणे पावडर, जिरे पावडर एक एक चमचा घालायचा आहे. आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. स्टफिंग चांगलं बनतं एकदम टेस्टी. आणि ही साईडला ठेवून देते तोपर्यंत. आणि हा आपलं कणिक 15 ते 20 मिनटात चांगलं भिजलेलं आहे, एकदम सॉफ्ट अशी कणिक ही तयार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हे असं स्टफिंग जे केलं होतं ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. जितका कणकेचा गोळा आहे त्याच्यापेक्षा जास्त हे आपले आतली जी भाजी भरायची आहे, स्टफिंग भरायचं आहे ते जास्त पाहिजे. त्याच्यामुळेच तर पराठा एकदम टेस्टी आणि छान असं लागतो. त्याच्यासाठी स्टफिंग हे जास्त आतमध्ये भरायचं आहे आणि असं गोल फिरवत त्याला असं कणिक पूर्ण पॅक असं गोळा करायचा आहे. आणि आता हा पिठामध्ये पीठ लावून लाटून घेणार आहे. थोडंसं हाताने मी प्रेस केलेलं आहे, पसरून घेतलेला आहे तो गोळा. आणि लाटण्याने एक हलक्या लाटण्यानं, जास्त जोर लावून आपण लाटणं फिरवायचं नाही आहे, एकदम सॉफ्टली आपण लाटून घ्यायचं आहे ही पात पराठ्याची, जेणेकरून चिटकणार नाही पोळपाटला. त्याच्यासाठी आपण हे असं हळूवार लाटणं सगळीकडे एकसारखं असं फिरवायचं आहे, जेणेकरून स्टफिंग जे आतलं आहे ते सगळीकडे एकसारखं पसरेल असं. त्याच्यासाठी मी इथं एक एक काठाला असं मधून काठापर्यंत असं लाटणं ओढत न्यायचं आहे, ज्याच्यामुळे स्टफिंग हे सगळीकडं पसरतं एकसारखं. आणि हा असा पहिला पराठा मी तेल लावून तव्यामध्ये तापलेल्या घातलेला आहे आणि वरतून हे तूप लावायचं आहे एक चमचाभर एका बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. तुपामुळे पराठा हा छानच लागतो, स्वादिष्ट बनतो. आणि चांगली बाजू एक 2-3 मिनिटासाठी चांगली शेकून घ्यायची एक बाजू पराठ्याची आणि त्याच्यानंतरच पलटी करून घ्यायचं आहे. आणि पलटल्यानंतर ह्या पराठ्याला दुसऱ्या बाजूलाही सुद्धा हे असं तूप लावून घेतले. तूप लावल्यामुळे छानपैकी पराठा स्वादिष्ट बनतो. बटरसुद्धा तुम्ही लावू शकता, मी तुपाचा वापर केलेला आहे. आणि ही दुसरी बाजूसुद्धा अशी चांगली भाजून घ्यायची आहे. खरपूस असा पराठा असा क्रिस्पी झाला पाहिजे. असे सगळे मी पराठे बनवलेले आहे. जितकं तुम्ही सॉफ्ट अशी कणिक मळाल तितकं पराठा हा चांगला आपल्याला लाटता येतो आणि चांगलं बनतो पराठा आणि त्याचं स्टफिंगसुद्धा एकसारखं असं पसरतं पराठ्यामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही एकदम मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही केलात तर एकदम परफेक्ट अँड टेस्टी अशी पराठे होतात. एक एक पराठे हे असेच मी बनवून घेतलेले आहेत आणि चांगले भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम खरपूस असे भाजायचे, असे ब्राउनिश ब्राउनिश स्पॉट आले पाहिजेत पराठ्यावरती, जेणेकरून छान असं क्रिस्पी अँड टेस्टी असा पराठा बनतो मेथीचा. आणि त्याच्यासोबत दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणी केली तरी चालेल. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. शेअर करत नाही माझा व्हिडिओ तुम्ही, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना माझा धन्यवाद.